नमस्कार, Deeps kitchen marathi मध्ये मी दीपाली आपलं मनापासून स्वागत करते. चला तर मग आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. ते आज मी तुम्हाला गाजराचा पराठा कसा करायचा ते दाखवणार आहे. तर गाजराचा पराठा करण्यासाठी आपल्याला काय साहित्य लागतं ते आपण पाहूयात. मी इथे 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 1.5 कप मी गाजर घेतले, गाजर किसून घेतलेला आहे. एक अगदी छोटा कांदा मी बारीक चिरून घेतला आहे, कांदा एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे. 2 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे, पोहे खायचे 2 चमचे भरून घेतलेलं आहे बेसन पीठ मी. पाव चमचा हळद, 1 चमचा आलं लसणाची पेस्ट, 1 चमचा मिरचीचा ठेचा, 1 चमचा तीळ, 1 चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा लाल तिखट, 1 चमचा तेल, थोडी कोथिंबीर मी बारीक चिरून घेतलेली, चवीनुसार मीठ आणि आपल्याला तेल लागणार आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त घेऊ शकता. जर तुम्ही फक्त मिरची घालून जर पराठा करणार असेल तरीही चालेल किंवा नुसतं लाल तिखट वापरलं तरीही चालेल. आता आपण पीठ भिजवून घेऊया. सगळ्यात आधी मी बेसन पीठ घालते. बेसन पिठाने पराठ्याला खूप छान चव येते. त्यातच आपल्याला किसलेलं गाजर घालायचंय, कांदा घालूयात, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे, हिरव्या मिरचीचा ठेचा. या मिरच्या जास्त तिखट नसतात. आलं लसणाची पेस्ट, 1 चमचा तीळ, लाल तिखट, जिरा पावडर, हळद. जिरा पावडर नसेल तर अर्धा चमचा अख्खे जिरे जरी घातले तरीही चालेल. चवीनुसार मीठ घालायचे आणि 1 चमचा तेल. आता हे सगळं मी आधी हाताने मिक्स करून घेते. तुम्हाला आवडत असेल तर अर्धा चमचा ओवा जरी घातला तरीही चालेल. आता थोडं थोडं पाणी घालून मी हे पीठ भिजवून घेणार आहे. पाणी एकदम घालायचं नाही, थोडं थोडं करूनच घालायचंय. आपण हे पराठे नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा करू शकतो, पौष्टिक असतात. आता मी पीठ घट्ट मळून घेणार आहे. जसं आपण चपातीला पीठ भिजवून घेतो अगदी तसंच भिजवून घ्यायचंय. मी पीठ व्यवस्थित भिजवून घेतलेलं आहे. साधारण 5 मिनिटं मी झाकून ठेवणार आहे. त्यानंतर आपण पराठे तयार करून घेऊया. 5 मिनिटं झालेली आहे. आता मी पीठ पुन्हा एकसारखं करून घेते आणि पिठाचे उंडे तयार करून घेते. आपल्याला जसा लहान मोठा पराठा करायचा आहे त्या अंदाजे आपण उंडा तयार करून घ्यायचा आहे. मी ह्या पद्धतीने उंडे तयार करून घेते. तेवढ्या पिठाचे 7 उंडे तयार करून घेतलेले आहेत. आता आपण पराठा लाटून घेऊया. थोडं कोरडं पीठ लावते वरतून.
आणि आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे. जास्त पातळ नाही लाटायचा, थोडा जाडच लाटणार आहे मी. मी ह्या आधीसुद्धा खूप सारे veg non veg recipe upload केलेले आहेत आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही पाहू शकता. पराठा मी लाटून घेतलेला आहे. आपल्याला जास्त पातळ लाटायचा नाही, असा थोडा जाडसरच लाटून घ्यायचा आहे. आता हा पराठा मी भाजून घेते आणि राहिलेले पराठे मी ह्याच पद्धतीने लाटून घेणार आहे. मी गॅसवर तवा ठेवला आहे. तव्यावरती आता आपण हा पराठा घालूया आणि पराठा व्यवस्थित दोन्ही साईडनी भाजून घ्यायचा आहे. 1 ते 1.5 मिनिटं मी एका साईडनी पराठा भाजून घेतलाय. आता तो आपण पलटून घेऊया आणि दुसऱ्या साईडनी आपल्याला तेल लावायचे. सगळीकडे तेल व्यवस्थित लावून घ्यायचे. तुम्ही बटर सुद्धा लावून घेऊ शकता. आता आपण हा पराठा पलटून घेऊया आणि दुसरीकडे पण मी तेल लावून घेते. एकदम छान खरपूस भाजून घ्यायचा आहे पराठा. दोन्ही साईडनी आपण पराठा व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. आता तो मी काढून घेते आणि राहिलेले पराठे ह्याच पद्धतीने मी भाजून घेणार आहे. आता हाही पराठा मी व्यवस्थित भाजून घेणार आहे. आपले गाजराचे पराठे तयार करून झालेले आहे. आपण लोणचं, दही कशासोबतही खाऊ शकतो किंवा असेचही खाल्ले तरी खूप छान लागतात. तुम्ही एकदा नक्की करून पहा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा साध्या आणि सोप्या रेसिपी बरोबर. धन्यवाद.